शुभमंगल सावधान, मंगल सावधान, मंगल सावधान. जय नमः पार्वती शिव हर हर महादेव.
त्याच्यानंतर कोण आहे? ए थांब, वैशाला. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागे जे गार्डन दिसतंय इथं अजिंक्य तारा हॉल आहे अक्कलकोटला आणि खूप सुंदर आहे. तर हे मागे तुम्ही पाहता पूर्ण शेतीचं जे आहे बैलगाडीचं ते पूर्ण इथं सेटअप आहे आणि ह्या बाजूला मुलांचं गार्डन आहे. देव अक्षता झालाय तो व्हिडिओ वेगळा केला आहे मी आणि हा व्हिडिओ अक्षताचा वेगळा केला आहे. तर चालेल, मी तुम्हाला थोडंसं दाखवते. ह्या साईडला तेवढं कॅमेरा काढू शकत नाही, मी आधीच सांगते, जेवढं जमणार आहे तेवढं मी शूट करणार आहे. बघूया कसं कसं होतं. ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या सगळ्या पुतण्या, जावा, नंदा सगळ्याच दिसतील ह्या व्हिडिओमध्ये. आणि गावाकडचं लग्न कसं असतं तेही तुम्हाला बघण्यात येईल. हे असं आहे जुनं जे गाव, बैल, शेळी, हे कट्टा आहे इथे आणि कोंबड्या आणि हे घर आहे. आणि पूर्ण इथं असं हे आहे. आणि तिकडं बघा उकळामध्ये तिकडं भाकरी करतात. पूर्ण जुनं घर असं गावाकडचं, आता बघण्यात कमी भेटतं. तर हा असं इकडं सेटअप आहे ह्याचा. आणि इकडं हे गार्डन आहे मुलांना खेळायला, मध्ये हॉल आहे, स्विमिंग पूल आहे, हे सगळं ह्या बाजूला आहे. असं रांगोळी काढलेलं आहे. आणि माझ्या पुतणीचं लग्न आहे, हे इथं अजिंक्य तारा लिहिलं आहे. खूप सुंदर गार्डनिंग आहे ह्या साईडला, मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे असं म्हणजे तू सेटअप इतका सुंदर आहे, तुम्ही सगळं इथं शूट करू शकता, कार्यक्रम करू शकता. हे बघा चंद्राचं हे. आणि पुढे इकडे स्विमिंग पूल आहे, इकडं नाश्त्यासाठी कॅन्टीन आहे. आता चालू आहे स्विमिंग पूल आहे.
एवढी छान तयारी केली, रील तर बनलंच पाहिजे. सकाळचं रीलसाठी शूट केलं होतं आणि ह्याच्यामध्ये माझ्या जावा, पुतण्या आणि माझ्या सुना आहेत सगळ्या. आत्ता तुम्ही कुठेही कार्यक्रम किंवा काही असेल तर रील हे आपण बनवतोच आणि मला वाटतं ते छान आहे, एक आठवण असते त्या निमित्ताने, नाहीतर आपण क- साधा ना कधी बिझीच कामामध्ये.
ओळखली आजीला? किती महिन्याची आहे?
इकडे पार्लरवाल्या नवरदेवीची तयारी करतात. खूप घाई असते, वेळ मिळत नाही, एवढे कार्यक्रम असतात लग्नात. आम्ही अक्षदा ते दिले, जे जे पाहुणे सगळे नातेवाईक आले होते त्यांना भेटलो, बोललो. त्यानंतर आम्ही इथं बसलोय, जे सगळ्याच्या मागे बसलो, आम्हाला जागाच भेटत नव्हती, एवढी गर्दी होती लग्नात.
फोटोग्राफरकडून येईल.
इकडे ये, ते हे बोल.
लंबोदर पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं च धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायक एकादशं गणपतिं तु द्वादशं तु गजाननमः. मोदकहस्तां चामरकर्णविलम्बितसूत्रां वामनरूप महेश्वर नमस्ते नमस्ते नमः. वपुवा
शुभमंगल सावधान. ಎಲ್ಲರೂ ಐಸರ ಅಕ್ಷತ ಹಾಕ್ರಿ.
चिंतामणि सेवनं लेण्यान्द्रि गिरिजात्मजं सुवरधो विघ्नेश्वर ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान.
गंगावती च यमुना
नदा कावेरी शरयो महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका जिप्रा नेत्रा वधी महाशूरनदी ख्याता त्रया गण्डकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सहिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान.
चला अक्षता पडल्या. मला जवळून शूट घेता येत नव्हतं, मी लांब होते आणि तुम्हालाही माहिती आहे गावाकडे कॅमेरा काढणं, शूट करणं हे जमत नाही. कुठंतरी अजूनसुद्धा ती धाकधूक असते, सगळ्यांना आवडत नाही, काहीतरी चर्चा ते करतात अशी भीती वाटते, करतात नाही करतात कळत नाही, पण सगळे कॅमेरा फेस नसतात आणि सगळ्यांना भेटणं, लग्नाचे कार्यक्रम पाहणं, ते त्या गोष्टीसाठी जे काही तयारी असते ते करणं गरजेचं असतं. माझ्या लाडक्या पुतणीला, जावई बापूला खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडून, आमच्या सगळ्या पाहुण्यांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दोघांना. तुमच्या आयुष्य जे काही तुमचे स्वप्न असतील ते पूर्ण हो ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. कारण अक्कलकोट हे स्वामी समर्थांचं गाव आहे आणि तिथेच हे सगळं कार्य होतात, तर स्वामींचा आशीर्वाद असतो सगळ्यांच्या पाठीशी. मला खूप असं शूट घ्यायचं असतं पण जमत नाही, पण जेवढं जमलं तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
सावधान, शुभमंगल सावधान. ओम तदेव लग्नं सुदिनं देवा तारबलं चंद्रबलं देवा विद्याबलं दैवबलं देवा लक्ष्मीपते स्मरामि. जय मंगलम जय नमः पार्वतेश्वर महादेव. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. सद्गुरु शांतलिंगेश्वर महाराज की जय. दानेश्वरी समेत सोमनाथ महाराज की जय. अन्नपूर्णेश्वरी समेत विश्वनाथ भगवान की जय. सांब जय पार्वती शिव हर हर महादेव.
रुपा हाय कर. ही माझी लाडकी पुतणी. बाकीच्या कुठं गायब झाल्या? ए, बाकी कुठे गेल्या? अजून येत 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 येत. कावेरी हाय कर. ही जाऊबाई मागे सुनबाई. किती जणी आहेत ग? कुठे गेल्या बाकीच्या? का ही रात्रभर झोपू दिली नाही राजश्री. ए ये ये ओळख करून देते पट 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 या. ही राजश्री रात्री झोपू दिली नाही. कविता ए जवळ या ग, मी मागे येऊ का? कविता. त्याच्यानंतर कोण आहे? ए थांब, वली, ए रेखा, <laughs> सुजाता, रुपाली आहे. हा ही नात आहे, ही ही पण सुनबाई आहे. ए नाव सांगा सुनबाई तुझं.
तुम्हाला तेवढं पण लक्षात नाही का?
नाही तू सांग, ओळख करून दे. एवढ्या सासू तरण्यासाठी सून पण तरणीच आहे.
माझं ना मी सासू सून आहे बघा सगळ्यात मोठे.
ए नाही पण खूप गोड आहे. आणि ही जाऊबाई आहे, हिचं पण नाव सुरेखा. आणि मागे ललिता आले. हा चला या, फोटो काढायला आलोय. तिकडे बघा, हे हे अर्धेच आलेत ना. हे मागे अजून एक सून यायला लागले, मागे एक सून यायला लागले. व्हिडिओ घेऊ घेऊ. ए लेकी पण लय येत्या. हा त्या पण आहे त्या.
ಅದಕ್ಕಂತ ಬರ್ತಾರೆ ನಿಮ್ ಕಡೆ, ನಮ್ ಕಡೆ ಯಾಕೆ ಬರ್ತಾರ?
काकू लोक बघा आवडतात. काय झालं?
ನಮ್ ಕಡೆ ಬಂದು.
आम्ही रीलची थोडीशी इथं शूट घेत होतो सगळ्या जावा पुतण्या सुना मिळून, जसं जमेल तसं. पण खूप मजा आली, एवढी धमाल केली लग्नाच्या आदल्या दिवशी, लग्ना दिवशी. खूप म्हणजे खूप वर्षानंतर बरेच जण भेटतात, कारण काही ना काही कामानिमित्त भेटणं अलीकडे कमी झालं आहे, कामात आपण एवढं बिझी असतो. पण मला वाटतं वेळ काढावा आणि माणसानं कधीतरी मनसोक्त जगावं, हेच मी तुम्हाला सांगते. बघा तुम्हाला पटतं का माझं म्हणणं.
आत्ता तू पुढे जा थोडीशी. हां, आणि टर्न होऊन परत ये आणि पदर घेऊन फिर. थांब थांब हां, थांब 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 थांब.
आम्हाला जायचं घाई आहे.
ए फिरा ना, जाऊ नका. फोटो सेशन चालू आहे इथं फुल उन्हामध्ये. चला, पहिल्यांदा मला वाटतं सगळ्यांचे फोटो आलेत, नाहीतर येत नाहीत. नुसती घाई, नुसत्या पळतात आमच्या पोरी. काकूलाच हाऊस भारी म्हणल्यासारखं काम आहे. ॲक्च्युली ना सगळ्या लाडक्या आहेत, पण भेटणं होत नाही. काकू यंग नाही, पोरी यंग आहेत, पण काकू करून घेते की नाही ते सांगा ना.
हा ना, मग काकूला हौस आहे ना, म्हणून म्हणलं.
काकूला हौस आहे, काकू एकटी नाही करत नाही, पण खूप मिस करते मी सगळ्यांना. म्हणजे एक आहे की बाबा कधी म्हणजे खास मी त्याच्यासाठी येते की चला सगळ्या भेटतील. सुजाताला तर खूप मिस करते. सगळ्यात लग्न झाल्यानंतर लाडकी आणि सगळ्यात जास्त वेळ तिच्यासोबत घालवलाय मी. खूप मिस करते पण सगळ्या गोष्टीला, म्हणजे आठवण आली ना त्या परत गोष्टी.
ಪ್ರತಿಯೊಂದು ಲಗ್ನದಾಗ, प्रत्येक लग्नात कोणाचं पण लग्न असो, काकी पहिली आठवण येते मला.
हां, त्या
का कारण ते सहभागी होतात, धावपळ करतात.
कारण तेवढं फरक नाही पडत. आपल्या मुलींसाठी करतो हे महत्वाचं आहे.
हा.
ते बोलणार आहे बघ, तुम्ही कसंही करा, ह्याही बाजूने त्याही बाजूने मुलींची हौस करायची, बाकी काय नाही. आठवण येते की नाही माझी, तो विषय सोडून द्यायचा, ब्लँक. <laughs>
लग्न झाल्यानंतर संध्याकाळी मी स्वामी समर्थाच्या दर्शनाला गेले होते. अक्कलकोटला स्वामी समर्थाचं मंदिर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. गुरुवार होता त्यामुळे गर्दी होती बऱ्यापैकी, खूप नव्हती. वीस मिनिटामध्ये माझं दर्शन झालं.
महिलाचं रांग, पुरुषांचं रांग. चला, स्वामी समर्थाच्या दर्शनाला आले मी. आज थोडीशी गर्दी दिसते, गुरुवार आहे, तर इथपर्यंत आले तर दर्शन न घेता मी कधीच जात नाही.
चला, दर्शन झालेलं चला.
तर आता मी दर्शन घेते.
आपण कृपया गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला.
काही फोटो क्लिक केले होते ते जॉईन करते. बऱ्याचदा मला विचारतात की तुम्ही शिलाईचं इतकं काम करता, तुमच्या व्हिडिओ थ्रू दिसतं, तर तुम्ही हे सगळे कार्यक्रम कसं मॅनेज करता? तर मनात इच्छा असेल ना तर मार्ग मिळतो आणि स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहे तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. म्हणजे अशक्य ते करतील शक्य स्वामी हे जे बोलतात ना, ती गोष्ट तंतोतंत सगळ्या गोष्टीसाठी जुळून येते. आणि बऱ्याचदा कसं असतं, आपण जसं प्लॅन करतो त्याप्रमाणे अगर ते कामं झाले तर सगळ्या गोष्टी करताना ठीक आहे, ओढाताण थोडीशी होते, पण त्याच्याशिवाय तर आयुष्य नाही आहे. आणि कामं तर नेहमीच असतात. आपण काम करतो कशासाठी? पैशासाठी, म्हणजे पोटासाठी. पैसे भेटतात, त्यानंतर मग त्याच्यातून काय हवं, आपलं पोट भरलं की संपलं. त्यानंतर आपले नाते, आपले जे काही आपल्या घरचे रीती परंपरा आहे त्या सगळं करणं हे सुद्धा कुठंतरी आपलं कर्तव्य आहे असं मी तरी मानते. आणि थोडंफार वाटतं की बाबा नाही आपण एवढी धावपळ करतो तर गरजेचं आहे का, तर माझ्या दृष्टीने वाटतं गरजेचं आहे तरच आपण करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. शिलाईच्या कामासोबत हेही सगळं मी कार्यक्रम हे ते सगळं मी व्यवस्थित मॅनेज करते, कारण घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून हेही मी तुम्हाला सांगते, त्यांच्याशिवाय काहीच करू शकत नाही. तर व्हिडिओ इथंच संपवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.